सुप्रभात मंडळीनो, कोकणातल्या गावाकडच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज सकाळी सकाळी कसं आहे, आम्ही आमच्या रानामध्ये काही लाकडाच्या भाऱ्या आहेत त्या आणायला जातोय आणि त्याचबरोबर म्हटलं की सकाळी सकाळी रानात जातोय तर हे रानातलं प्रसन्न वातावरण, पक्ष्यांचा किलबिलाट आणि गावाकडच्या वाटेवरचा प्रवास आणि त्याचबरोबर रानात जर हिरवी करवंद मिळाली तर करवंद देखील काढून आणू. करवंदाचे छान अशा रेसिपी होतात, कोकणातल्या अशा सुक्या मासळीसोबतच्या रेसिपी असं करवंद वगैरे टाकून आहे ना भारी होतात. तर सोनाली म्हणाली चला आपण सकाळी सकाळी जाऊन भाऱ्या पण आणू लाकडाच्या आणि करवंद पण घेऊन येऊया. तर सकाळी सकाळी निघालोय, पंडू सोबत आहे आपल्या, एक काठी घेतली आहे कारण आता रानात माणसं आहे ना, आम्ही ज्या ठिकाणी जातोय भोम्यावर किंवा खरेदी सकाळ तिकडे आता भाजावळ किंवा शेतीची कामं बऱ्याच लोकांनी आटपलेत. तर सकाळी तशी फार अशी येवाक जावाक नसते, त्याच्यामुळे म्हटलं काठी घेऊया, कारण सकाळी सकाळी डुक्कर किंवा इतर प्राण्यांचं दर्शन मात्र नक्कीच होतं. चला आपण सकाळी सकाळी निघालोय आपल्या घरातून. पंडू मध्ये मध्ये एर जऱ्या घालतोय, पंडू असला की ना बिनधास्तपणे जातोय. पंडू ये. पक्ष्यांचे आवाज बघ असले तिथे बघा, भाजावळ झालेली दाडसा बघा, शेत, चोंडा. <laughs> हा काय सकाळी सकाळी प्रसन्न वातावरण वाटतं, झकास. कोणाची तरी ओरंड आहे इकडे. तर मंडळी गावाकडे आहे ना अशी पावसाच्या अगोदरची कामं उरकून घ्यायची लगबग असते आणि आगोट सुरू होण्याच्या अगोदर अक्षरशः लाकडं भरून ठेवली जातात खोपीमध्ये. त्यानंतर मग गवत वगैरे असतं, पेंडा वगैरे असतो तो वगैरे खो वाड्यामध्ये किंवा मग इतर ठिकाणी ज्या ठिकाणी आपण स्टोअर करतो त्या ठिकाणी तो स्टोअर केला जातो. आणि बाजारात वगैरे सुकी मच्छी वगैरे घेतली जाते पावसाळ्यासाठी, आगोटसाठी. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना या मे महिन्याच्या दरम्यान, एप्रिल मे महिन्याच्या दरम्यान केल्या जातात. साठक सुकवली जातात, लोणची घातली जातात, बऱ्याच गोष्टी होतात या उन्हाळ्यामध्ये. सो आपण आता हा मे महिना नक्कीच अशा काही गोष्टींनी एक्सपिरियन्स करणार आहोत पुढच्या येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये. सो आता मी मस्तपैकी सकाळचं एकदम नेचर ट्रेल घेत घेत हा निघालोय भोम्याच्या माळावर. पंडू बघा, पंडू सुसाट मध्ये मध्ये येतोय, पण तो आपली सुरक्षा करतोय.
पंडू मध्ये मध्ये येतो तुझ्या.
त्याला माहिती आहे आम्ही रानात निघालो, पटकन आमच्यासोबत निघाला आणि पुढे पुढे जाऊन तो आहे ना रस्ता मार्क करतोय.
तर हो.
तो नक्कीच एका ठिकाणी जाऊन सुसू करतोय आणि परत येतो पाठी. हा
हे बघा करवंद.
किती मोठी जाडी जाडी आहे.
हा, ही जाडी जाडी आहे तिथे. ही एक जाळकांड आहे पूर्ण करवंदाची. इकडे एकदा मला ना सोनाली भेकरं दिसलेलं, भेकरं मी करवंद काढत असताना.
हा
तू कधी पाहिलेस काय डुक्कर आणि भेकरं?
नाही.
नाही पाहिलेस? तर आज दिसलं तर बघूया, लकी असशील तर.
हम्म.
भेकरं दिसलं पाहिजे, डुक्कर आला तर मग पळापळ होते, भागो. चला, आंबे यावेळी का कोणास ठाऊक फार कमी आहेत. अं, करवंद काजू आहेत बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी नाही आहेत, काही ठिकाणी आहेत.
आहेत हो.
सोनाली, हे बघ कुड्याची फुलं आहेत मस्त वेगळी. याचा सुगंध भारी एक वेगळाच येतो.
त्याची भाजी पण करतात.
भाजी पण करतात त्याची, कुड्याच्या फुलाची भाजी.
हे बघा इथे पण
हा, इकडे भरपूर आहेत ग.
थोडे मालावर तर भरपूर.
हो, माळावर तर भरपूर असतात. कुठची काढू? ही घे, ही फुलं तुझ्यासाठी खास.
Thank you.
<laughs> आहेत काय?
वास मस्त येतो.
सुगंध येतो ना कुड्याची फुलाचा सुगंध.
हम्म.
पण त्याची भाजी पण लोक करतात पुढे, असं काही लोक करतात आवर्जून, पण सुगंधित भाजी होत असावी ना सोनाली?
काय नाही.
कुड्याच्या शेंगाची वगैरे भाजी खाल्ली मी, म्हणजे कडवट लागते थोडीशी त्यावरती पावसाळी.
फुलाची पण करतात.
पण आता फुलं भरपूर आहेत, काही लोक फुलं स्टोअर करतात, त्याचा औषधी गुणधर्म पण आहे म्हणतात ना.
जणी आहे करायची.
हा, आमच्या जन्या काय ना ती करायची, शोधून घेऊन यायची.
ती करा हो, ती शोधून घेऊन
निवडून बघा कसं आहे. कुंपण करायचं असलं ना गावी तर कुंपणाला पूर्वी असं निवडून असायचं, म्हणजे आत कोणाची, म्हणजे आपल्या कुंपणामधच्या आत येण्याची कोणाची बिशात नसायची, कारण आत जाणार आहे ना पूर्ण काट्याने ओरबाडायचा, बाहेर येता पण यायचं नाही, असं हे निवडुंग. तरी देखील आम्ही आहे ना गावाकडे पोरं आहेत ना, याच्या खालून मार्ग काढून कुंपणामध्ये वगैरे घुसायचो, कधी आंबे वगैरे कोणाचे काढायचे. लहानपणी भरपूर असे पराक्रम केलेले आहेत असं. हा, सकाळी सकाळी असं नक्कीच गावाकडे, गावाकडेच नाही मी म्हणेन शहरात देखील प्रसन्न वातावरण असतं. सकाळच्या वाईब्स काही वेगळ्याच असतात. त्यातल्या त्यात गावाकडचं असं नॉन पॉल्युटेड वातावरण म्हणजे काय जबरदस्तच, भारीच राव. बरं मंडळी, आम्ही आहे ना विहाला सोडून झोपली आहे तिला सोडून आता रानात आलोय.
मी ह्यात झोपले.
चला पटकन पोचूया, थोडीफार करवंद काढूया, लाकडं घेऊया आणि घरी येऊया.
हम्म.
चला चला मंडळी, भोम्याच्या माळावर पोचलोय. आणि इकडे बघ कुड्याच्या झाडाला ना एवढी फुलं आली आहेत ना, कुड्याची बाग आहे नुसती, एवढा सुगंध दरवळला ना भारीच. चल पंडू, हा बघा आमचा भोम्याचा माळ. आता आपल्याला पुढे जायचं तिथे. चला पंडू चल. हा मंडळी चला भोम्याच्या माळावर पोचलो आहोत. तर आपण टोका भरून घेऊया, जेणेकरून करवंद त्याच्यामध्ये साठवता येतील. तर आमच्या इकडे ना कुड्याची पानं जरा मोठीशी भेटतात इकडे रानामध्ये, तर आपण कुड्याची पानंच घेतोय. हे बघा, छानपैकी मोठी मोठी कुड्याची पानं आपण घेऊया आणि त्याचा झटपट टोका बनवूया.
बस झाली.
बस झाली.
हम्म.
हा बघा, हा छानपैकी टोका तयार केलाय सोनालीने. चला थोड्या वेळासाठी आपण लहान होऊन जाऊया आणि करवंद काढायला जाऊया, कारण रानामध्ये आल्याच्या नंतर थोडंसं बालपण नक्कीच येतं आपोआप. थोडंसं बागडावंसं वाटतं, थोड्याशा उड्या मारावं वाटतात, थोडंसं पळावंसं वाटतं.
हे एक पिकलंय वाटतं.
पिकलं नाही ते, उन्हामुळे सुकलंय. गणपती बाप्पा मोरया. चला एक एक काढूया. हे घे. कच्ची करवंद रानामध्ये तहान वगैरे लागली ना की म्हणजे थोडीशी तहान कमी होते करवंद खाल्ल्यामुळे. पण तो नंतर थोड्या वेळासाठी चीक आहे ना, एक च्विंगम सारखं जमा होऊन जातो तोंडात.
होय. चटणी मस्त होते.
चटणी याची मस्त होते.
आंब्याची पण मस्त होते.
हम्म, आपण दाखवूया आंब्याची चटणी. आता बघूया सोनाली व्हिडिओ किती बनवते. एक व्हिडिओ बनवलाय सोनालीने. चला झटपट करवंद काढून घेऊया. हाताला चीक लागतोय का? हा चीक जात नाही, जाम चिकट असतो.
हो मग. चिकट चिकट होते काय.
हम्म, जवळच आहे, म्हणजे एकदम उंचावरची करवंद आपल्याला जायला नाही लागला. आम्ही काही जास्त नेणार नाही आहोत, ठेवणार आहोत आणि नंतर कधी जेव्हा पिकतील ना तेव्हा काढायला येणार आहोत.
हो.
आता करवंद काढायला शाळेतली मुलं पण येत नाही सोनाली, माहिती आहे ना?
नाही येत.
हां बरं बरं, चला झटपट काढून घेऊया.
अगोदर आम्ही किती जायचो, टोपली भरून आणायचो.
चला मंडळी, करवंद काढून झाली आहेत. आम्ही मस्तपैकी असं बसलो होतो, थोड्या गप्पा गोष्टी मारल्या, फक्त मोजून पाच मिनिटं. <laughs> सोनाली विचारत होती, भविष्यातल्या गोष्टी विचारत होती. <laughs> असू द्या, आपण थोड्याशा ऑफ ऑफ कॅमेरा गप्पा गोष्टी मारल्यात आणि आता ह्या ज्या भाऱ्या आहेत ना त्या घेऊन घरच्या दिशेनं चला, कारण विहा उठली असेल.
घरी जाणार.
पण मस्त वाटतं ना झकास.
हो.
हा मजा आली. चला आता घरी जाऊन बघूया काय न्याहारीला मिळतं ते. चटणी वाटते ना, चटणी वाटशील ना मस्तपैकी.
जाऊन करणार मी. हम्म.
चालेल, ओलं खोबरं वाटून मिक्सरला लावलीच घाई गडबडीत तरी चालेल, किंवा वाहिनामध्ये वाटू.
चालेल.
चला बघूया. चला तर ह्या भाऱ्या घेऊन आपण थेट निघतोय घरी. चला भाऱ्या काढूया आणि घेऊन जाऊया. तुला हलकी वाटेल ते घे. हाय शिंबूल पडली तुझी, थांब वरती अडकले. ही पकड तर, ही भारी पकड अशी उभी घेशील ना?
हा घे.
थोडा मी घेते बरोबर.
घेशील?
चिंबुल. सावकाश.
लाकडं जड आहेत हा,
मग वली आहे.
ओली आहेत ना. हा हा फायनली घरी आलोय. माझं लेकरू उठलंय की नाही बघूया, अजून तरी आवाज नाहीये.